नमस्कार, मी krupal binnar, तुमचं प्रोफेशनल कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत सांगवीचे सरपंच हे जोडले गेले गेले आहेत. तर त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया की आजच्या विषयी काय जल्लोष होणार आहे, तर त्यांच्यासोबत जाणून घेऊया.
जागतिक आदिवासी दिन हा आम्ही दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करतो. केळी रुम्हणवाडी हे गाव हे आमच्या आदिवासी इतर शेजारच्या गावांमधले सेंटरचं गाव, वाडी वस्त्यांच्या सेंटर गाव असून आणि प्रमुख गाव आणि बाजारपेठ असल्यामुळं या गावामध्ये आम्ही गेल्या 15 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेत आहोत. अतिशय मोठ्या उत्साहात जल्लोषामध्ये हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेत असतो. सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी गोळा होतात आणि कार्यक्रमाची जी मोठी रूपरेषा अशा सुंदर प्रकारे कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होत असतो. यावर्षी आमदार साहेब किरण लहामटे यांनी आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या ताकदीने हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आमदार किरण लहामटे साहेब, दरवर्षी आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करायचो, परंतु यावर्षी आमदार साहेबांनी जातीनं लक्ष देऊन आणि मोठ्या उत्साहामध्ये आपला समाज कसा गोळा होईल, आपला विभाग, आपली ताकद आणि आपल्या समाजाचा विकास या दृष्टीने हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी दरवर्षी साजरा आणि ह्या वर्षी पण साजरा करण्याचं नियोजन केलं आहे. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आणि आपली आदिवासी संस्कृती असेल, आपल्या समस्या, आपल्या इतर रूढी परंपरा आपण कशा जपता येतील, आपल्याला कशा त्या इथून पुढे त्याची परंपरा टिकवता येईल, अशा या नव्या पिढीला दिशा देण्यासाठी आमदार साहेबांनी या ठिकाणी योगदान आपला मार्गदर्शन केलेलं आहे. कुठेतरी आपली संस्कृती जपली पाहिजे, कुठेतरी आपलं योगदान लाभलं पाहिजे. या पद्धतीने आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्सवात जल्लोषात जवळजवळ 5 ते 10 हजार लोक या ठिकाणी जमण्याची यावर्षी मोठ्या शक्यता आहे आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. जवळजवळ 100-150 गाड्यांचं या ठिकाणी बाहेर विभागातल्या लोक सर्व माणसं 100-150 गाड्या घेऊन या ठिकाणी येणार आहेत. कोणाची बाईक रॅली असेल, डीजे बीजे सर्व मोठ्या उत्सवामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत. जय आदिवासी, जय बिरसा, जय राघोजी.
तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही सोडून जाऊ नका, पुढे बघत राहा. तुम्हाला अजूनही माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जय आदिवासी. नमस्कार मित्रांनो, प्रोफेशनल कट्टा या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, हे केळी रुम्हणवाडीचं तीर्थक्षेत्र आहे आणि इथं आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. तर या कार्यक्रमाच्या ठिकाणी काय काय नियोजित केलंय ते आपण बघूया, चला. मित्रांनो, इथं मोठ्या प्रकारे मंडप बांधला गेलेला आहे आणि इथं भरपूर असे 30 ते 35 हजार जनता मावेल, तर एवढी तरी जागा भरपूर आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आदिवासी दिन आहे आणि आज आपल्यासोबत जोडले गेले आहे वृषालीताई बांगारे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया काय जल्लोष आहे. ताई सांग.
नमस्कार सगळ्यांना, जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना तसेच इतर सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा. आदिवासी दिन हा खूप जल्लोषात साजरा केला जातो. पहिला एवढा कुणाला माहीत नव्हता, पण आजकाल सगळेजण इथं येऊन साजरा करतात, एकत्र येऊन साजरा करतात. तसंच आज मी आदिवासी लुक केलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे आदिवासी लुगडं आहे, ही फडकी आहे, हा धनुष्यबाण आहे, इकडं तीर कमान आहे आणि हा कोयता आहे. तसेच अजून एक मोठा कोयता आहे, त्याला हा आदिवासींचा कोयता म्हणतात.
मित्रांनो बघू शकता,
एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. जय आदिवासी, जय जोहार, जय जोहार.
तसंच मित्रांनो आपल्या प्रोफेशनल कट्टा या युट्यूब चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अजून पण तुम्हाला मोठे जल्लोष दाखवतो.
जय आदिवासी.
इकडून जावं लागेल ना गणपती. सर्व मागे उभे असलेले मंडळी आहे त्यांनी आपला मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की आपण मोना.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. किरणजी लहामटे साहेबांचं स्वागत करावं आणि एक घोषणा म्हणावी, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. लहामटे साहेबांचा, लहामटे साहेबांचा. धन्यवाद.
आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा, एक तीर एक कमान. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, राया ठाकर, लक्षा ठाकर, बिरसा मुंडा यांना अभिवादन करू आणि ज्यांनी सुराज्य निर्माण केलं त्या छत्रपती शिवरायांना अभिवादन करू, ज्यांनी भारताची घटना आपल्या सर्वांना दिली आणि माणसाला माणूस घडवण्याचं काम केलं त्या बाबासाहेबांना अभिवादन करू. आज जागतिक आदिवासी दिन, आपल्या सर्वांना मनापासून जागतिक आदिवासी दिनाची शुभेच्छा देतो. आणि या निमित्तानं प्राध्यापक कात्रे सर आवर्जून आपल्याला व्याख्याते उपलब्ध आहेत आणि सर्वच व्यासपीठावरील तोलामोलाचे सगळे मान्यवर, मुद्दामच्याला मी नाव घेण्याचं टाळतोय बाकीच्यांचं, कारण सगळे जीवाचे आहेत, तुम्ही सगळे पण माझ्या जीवाभावाचे आहेत. आज योगायोग आहे की जागतिक आदिवासी दिन आणि रक्षाबंधन एकाच दिवशी आलं. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा. आपल्याला सगळ्यांना बांधवांनो हे माहीत असलं पाहिजे का 1995ला पहिल्यांदा युनेस्कोनं म्हणजे जागतिक संघटनेनं निर्णय घेतला की प्रत्येक देशामध्ये आदिवासींचा गौरव झाला पाहिजे. हा एकमेव दिवस असा आहे का पूर्ण जगामध्ये संपन्न होतोय, तो म्हणजे जागतिक आदिवासी दिन. आणि त्यानिमित्तानं जगात जसा हा डे संपन्न होतोय तसा भारतात, महाराष्ट्रात आणि आपल्या केळी गावातही एकदम उत्साहामध्ये हा जागतिक आदिवासी दिन संपन्न होतोय. सकाळपासून मी जवळ 8वी 9वी माझी मिरवणूक असेल, प्रत्येक गावात हाच जल्लोष आहे, हाच निनाद आहे सगळा. आणि वैशिष्ट्य काय आहे की आदिवासींच्या गौरवासाठी सगळा समाज जमा झालेला आहे, सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र आलेत आणि आज आदिवासींचा गौरव केला जातोय. हे आपल्यासाठी खूप मोलाची बाब आहे. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आदिवासी हा जगापुरता आदर्श आहे. जल, जंगल, जमीन यावरती जेव्हा अधिकार सांगतो आदिवासी, त्यावेळेला या जंगल जपण्याचं काम पण आदिवासी करतो. आदिवासींची दैवत कोणते? घोरपडाई, वरसुआई, वाघोबा, म्हणजे निसर्गातले जे प्राणी आहेत त्यांना आणि पक्ष्यांना आणि वनस्पतींना डोंगऱ्या देव, म्हणजे डोंगराला देव मानणारा हा आदिवासी आहे. आणि ह्या निसर्गाला जपन करण्याचं काम या आदिवासींनी केलंय. आणि म्हणून सगळेजण, म्हणजे कुठं अशी ईर्ष्या नाही किंवा काही नाही, ज्यांना राजकारण करायचे ते मात्र फोडी पाडायचं काम करतायत, बरोबर आहे ना? नाहीतर पाटील सगळीजण एकत्र आले. तर आज मला वाटतं पहिल्यांदा केळीमध्ये एवढे सगळे आदिवासी भागातून बांधव गोळा झाले आणि खूप सुंदर असं तुमचं नियोजन आहे. तुम्हाला मी 2 वाजता अकोल्यामध्ये पण जागतिक आदिवासी दिनाची दरवर्षी आपण मिरवणूक काढतो. खरं तर हा जागतिक आदिवासी दिन आपल्या तालुक्यामध्ये कोणी सुरू केला ते पण सांगितलं पाहिजे. लांगी साहेब यांचा त्यावेळेला पुढाकार होता, डॉक्टर कोपेरे यांचा त्यावेळेला पुढाकार होता, त्याचबरोबर धोंगडे, तुमच्या गावचे धोंगडे साहेब, आणि या सगळ्या लोकांनी त्यावेळेला पुढाकार घेतला. त्यांच्याबरोबर राजकीय नेते म्हणून मी होतो, अशोकराव भांगरे होते. आम्ही सगळ्यांनी त्यावेळेला अकोल्यामध्ये जागतिक आदिवासी दिन संपन्न केला. आणि त्यावेळेला विद्यार्थ्यांना घेऊन, माझ्या अंदाजे 2004-05 चा काळ असेल तो, त्यावेळेला विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही पहिल्यांदा जागतिक आदिवासी दिन संपन्न केला. विद्यार्थी जमा झाले होते. आज त्याचं रूप एवढं मोठं तयार झालंय की प्रत्येक गावागावात कार्यक्रम आहे, आदिवासी जागा झालाय, या निमित्ताने एकत्र येतोय. आपलं अधिकार काय याची त्याला जाणीव झाली, आपला बुजरेपणा त्यानं फेकून दिला. आणि आदिवासीची ओळख म्हणजे बुजरा आदिवासी, लाजरा आदिवासी भरत, बरोबर ना? हे सगळं फेकून दिलंय. आणि मग आता संघटित होऊन आपल्या प्रश्नासाठी आपल्याला लढा उभा राहायचा आहे. सगळ्यात महत्वाचं बांधवांनो, आरक्षण दिलं हे कुणाच्या आपल्यावरती उपकार नाही, उपकार आहेत बाबासाहेबांचे. बाबासाहेबांनी लोकसंख्येच्या पटीमध्ये आपल्याला आरक्षण 7.5% आरक्षण दिलं. आपल्याला जो निधी आपला 2.35% खर्च केला जातो ना, त्याची तरतूद बाबासाहेबांनी त्यावेळेला केलं. जसं आपण राघोजी भांगरेला कधी विसरणार नाही, तसं आपण कधीच कधीच बाबासाहेबांना विसरू शकत नाही. आपण छत्रपतींना कधीच विसरू शकत नाही, कारण त्या 12 मावळांमध्ये महादेव कोळ्यांना घेऊन, 18 पगड जातीला घेऊन स्वराज्य उभं राहिलं. हा आपला इतिहास आहे, हा इतिहास आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणून आपण कोळी चौथऱ्याचा जो आपला दिवस आहे तो आपण तिथं संपन्न करतो. जवळजवळ काय 1650 कोळी बांधवांच्या तिथं त्यावेळेला चिरखान झालं. तो काळ शिवाजीच्या आधीच आहे.
हा इतिहास आहे आदिवासींचा. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जातीपातीचं राजकारण करायचं नाही, पण सगळ्यांनी एकमेकांनी एकत्र यायचे, सन्मानानं पुढे जायचं आहे. आज बरेचसे कार्यक्रम आहेत, जे काही बोलायचंय ते परत तुमच्याशी बोलन. मला वाटतं नंतर कार्यक्रम झाल्यावर भोजनाचा पण कार्यक्रम आहे ना सगळं, आणि तेवढं करून अकोल्याला तुम्ही सगळ्यांनी यावं. परत आज जे काही आपल्या आरक्षणाचे मुद्दे आहेत त्यासाठी आम्ही लढतोय, तुम्ही पण साथ देताय. बाकी घुसखोरीचे मुद्दे त्याच्यावरती पण आम्ही ठामपणानं लढतोय, कारण आम्हाला माहित आहे आमचं अस्तित्व आमचा समाज आहे. आमचं जे काही आज आहे ते समाजामुळे आहे. जर आदिवासी म्हणून माझं सर्टिफिकेट नसेल किंवा तू आदिवासी जमातीत मी जन्माला आलो नसतो तर कदाचित एखाद्या शेतकऱ्याच्या हाताखाली मला कामाला राहावं लागलं असतं, एखाद्या दुकानाला कामाला राहावं लागलं असतं. असं परीक्षण प्रत्येकानं करा की बाबासाहेबांच्या आरक्षणानं काय दिलं, आपल्या समाजानं आपल्याला काय दिलं. आणि मग आपण 9 ऑगस्टला सगळे एकत्र येतो आणि तो दिवस मोठ्या धुमधामपणानं संपन्न करतो. परत एकदा, परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय भारत, जय आदिवासी.
कुमशेत ते शिरपुंजे रस्ता, केळी कोंबाळे रस्ता याप्रमाणे आपण विकासात्मक कामं केली. सर्व समाज बांधवांच्या वतीने आपलं खूप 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 धन्यवाद.
साहेब काय म्हणताय बघा.
हा जो चॅनल आहे प्रोफेशनल कट्टा, तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून आमच्या ह्या पट्ट्याला उत्तेजन द्या, प्रेरणा द्या.
उडून गेला भरारा, उरणार आणि उरून उरणार या लहामटे साहेबांचा दरारा.